घे सुया घे पोत घे फनी घे ग, आंधळीला आरसा घे, टकलीला बक्कल घे, आणि तुझ्या म्हाताऱ्याला खेळायला खुरकुळा घे. दादा
ए ए, ए, मावशे, काय लावलं का सकाळी सकाळी?
काय झालं दादा?
ए घे ते घे.
ए भाऊ, मी का चोरी करते का डाका टाकते? माह्यावर सामान विकते, महान माय लेकराचं पोट भरते. दादा तुला काही घ्यायचं का भाऊ?
फुकटात आहे का फुकटात?
फुकटावर बरं ध्यान येतोय फुकट्या तोंडाच्या. ते म्हणतात ना गुरुजी, इकतचं असलं तर घ्यायना कोणी, फुकटचं असलं तर बापले एक दोन्ही. पण फुकटात सांगते, पण काय सांगते जरा ध्यान देऊन ऐक बरं का दादा.
हा
घे केसारी फणी घे मैना काळी,
मैना काळी पोत मणी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे.
अग दुर्गाताई घे, भवरताई घे, अग वंदे घे, नंदे घे,
वंदे घे बाई नंदे घे, फणी घे मैना काळी पोत मणी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे.
घे केसारी, अग कांता घे, शांता घे,
द्वारका घे शांता घे,
अग इमल घे, कमल घे,
कमल घे कमल घे, फणी घे मैना काळी पोत मणी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे.
घे केसारी वंजळा भर तू तांदूळ दे,
गोंधळावर तू तांदूळ घे,
तुझ्या बाळाला जाईच काजळ घे.
बाळाला जाईल काजळ घे,
ए ए ए ए मावशे, अगं येडी का खोली तू?
काय झालं दादा? काय झालं दादा?
आता जाईचं काजळ कोण वापरत?
बरोबर आहे दादा, आजकाल कोण काजळ फिजळ लावतं भाऊ, पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. हा, अरे तुला जे घ्यायचं ते घे भाऊ, माझ्याजवळ गोरा पलस आहे, माझ्याजवळ गोरा पलस आहे, माझ्याजवळ फिरवून लावली आहे ताई. हा, पण मला सांग दादा, परमेश्वरानं सुंदर असा देह दिला, सुंदर असा चेहरा दिला, त्याच्यावर कितीही फिरवून लावली तर चेहरा गोरा होतो का माय? गोरे गोरे मुकडे पे काला काला ए मुडद्या चष्मा म्हणल्यावर तू बी लागला दादा माने हलवाला.
चष्मा
हा, पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. तुझ्या बाळाला जॉन्सन पावडर घे,
पावडर घे, तुझ्या बाळाला जॉन्सन पावडर घे,
वंजळा भर तू तांदूळ दे, तुझ्या बाळाला जॉन्सन पावडर घे, आणि घे ग माय, आणि माय माया सोन्याची तुझ्या लेकराला खेळायला खुरकुळ घेऊ घे केसारी फणी घ्या मैना,
येऊन जा. फणी घे मैना काळी पोत मणी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे.
अग इमल घे कमल घे,
कमल घे कमल घे,
अग तुरताई घे भवरताई घे, घे केसारी फणी
घे फणी घे मैना काळी पोत मणी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे, केसारी काळी पोत मणी घे,
अग काळी पोत मनी घे, अग काळी पोत मनी घे, घे केसारी
काळी पोत मणी घे, फणी घे मैना काळी पोत मणी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मणी घे.
दाताचं दातवन घ्या ग कुणी,
दातात दातवन घ्या ग कोणी,
काय झालं दादा?
अरे कोणत्या जमान्यात आहे तू? आता दातवण बितवण कोणी वापरत नाही.
बरोबर आहे दादा, आजकाल कोण दातवण फितवण वापरतं भाऊ? अरे पण ते समोर बसलेल्या आजीला विचार, पूर्वीच्या बाया कशा लिंबाच्या काडीनं आणि दारशिन्यानं दात घासायच्या ताई, त्यांचे दात कसे स्वच्छ निघायचे. पण आजकालचा तरुण 2-2 तास ब्रश करतो तरी त्याचे दात निघत नाही. कारण आजकालचं पोरगं काय खातं भाऊ? गुटखा म्हण दादा, गुटखा म्हण. अरे केवढी मोठी शोकांतिका आहे. एकीकडे देशाचा पंतप्रधान हातात झाडू घेऊन स्वच्छता मोहीम राबवतोय आणि आजकालचं तरुण पोट्ट तंबाखू खाऊन नको त्या ठिकाणी पिचकाऱ्या टाकतंय. हा, अरे केवढी मोठी शोकांतिका आहे. पण आजकालचा तरुण तंबाखू खाऊन थुंकी वाटी आपली लाळ बाहेर टाकत राहतो आणि शरीरात पचन क्रियेसाठी सगळ्यात महत्वाचा घटक म्हणजे लाळ. पण आजकालच्या तरुणात व्यसनाधीन झाला, लाळ बाहेर पडते, पचन क्रिया व्यवस्थित होत नाही. पूर्वीचे म्हातारे कसे बांबटण्याचे बांबटणे राहायचे गुरुजी, पण आजकालच्या पोट्ट्याच्या व्यसन होऊन तब्येती कशा झाल्या, हातपाय काढून ढेरी आली पुढे. हा, पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही. तुला जे ते लागन ते घे भाऊ, माझ्याजवळ बिटको आहे, माझ्याजवळ कोलगेट आहे, पेप्सोडंट आहे, पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही. म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा, दाताचं दातवण घ्या ग कोणी,
घ्या ग कुणी दाताचं दातवण घ्या ग कुणी, काळा कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
आणि कुंकू घ्या कोणी काळा मणी. कुंकू काय झालं दादा?
अगं येडी का तू?
हा
आता कुंकू बिंकू कोण वापरत?
बरोबर हे दादा, आजकाल कोण कुंकू फिंकू वापरतो भाऊ? हा, पण जुन्या म्हाताऱ्यांना विचारा, पूर्वीच्या बाया कशा कपाळाला मोठं कुंकू लावायच्या, त्या आईसारखं त्यांचा समज होता, जेवढं कपाळाचं कुंकू मोठं तेवढं नवऱ्याचं आयुष्य राहत होतं. पण आजकालच्या पोरी काय लावणं शिकले ना भाऊ, ते टिकली का फिकली, ते म्हणते दादा टिकली तर टिकली नाही तर कुंकावाल्या
हुकली
गेल्या आता टिकली वाल्या आल्या, बाथरूमच्या भिंती साऱ्या सुहासनी झाल्या.
गेल्या.
ए, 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 मावशे, त्या बाथरूम मधल्या भिंती सुवासनी कशा होतील?
काय झालं दादा? मला सांग दादा, ताई आका आंघोळीला बाथरूम मध्ये गेल्यावर टिकली कशाला चिटकवतात रे भाऊ?
पिताडाला.
नवरा का भितडाला चिटकाची वस्तू आहे का? हा हा, पण आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही दादा. तर टिकलीवरून कुंकावर तर फार मोठं बोलता येईल, पण मी काय म्हणतो दादा, आपल्या भारुडात तसं काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं. कुंकू घ्या कोणी काळा मणी,
मणी कुंकू घ्या कोणी काळा मणी, घ्या ग कुणी दाताचं दातवण काळा मणी.
दाताचं दात म्हण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, आणि घे
अगे माय मया सोन्याची माय ई माय.
आणि माय माया शांत मायची, आणि माय माया गण्याची, तुझ्या लेकराला खेळायला मोटार मोटार मोटार.
हा काही येडी का?
काय झालं?
आता केसरी बिसरी कोणी वापरत नाही.
बरोबर आहे दादा, कोण केसरी पिसरी वापरतं भाऊ? अरे पण ह्या कलियुगात केसरी बी ठेवा लागते दादा. त्याचं कारण असं आहे, आजकालच्या पोरी केस कापून फिरत्या आणि पोरं झिपट्यावरून फिरत्या. हा? अरे केवढी मोठी शोकांतिका आहे. इथं बसलेला माझ्या माय आजकालचं पोट्ट लग्न करतं तर बापाला माहित होत नाही दादा. आणि आजकालचे लग्न तरी काय माय, सकाळी ढामढूम, दुपारी टामटूम आणि संध्याकाळी समसूम.
अरे राष्ट्रसंतांच्या पदस्पर्शानं पावन झालेला महाराष्ट्राच्या भूमीमध्ये तुमचा आमचा जन्म झाला दादा. अरे याच महाराष्ट्राच्या भूमीमध्ये वयाच्या 16व्या वर्षी स्वामी विवेकानंदांनी भारत भ्रमण केलं. अरे वयाच्या 16व्या वर्षी माझ्या ज्ञानोबा माऊलीने ज्ञानेश्वरी सांगितली. अरे वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली. आणि आजकाल 16 वर्षाची अवलाद काय म्हणते भाऊ? 16वं वर्ष
धोक्यात ग 16 वरीस धोक्यात, 16 वरीस धोक्यात ग 16 वरीस धोक्यात,
पण माझे गाडगे बाबा काय म्हणते, हे 16वं वर्ष धोक्याचं नसून 16वं वरीस शिकायचं
मोकाट ग 16 वरीस शिकायचं, 16 वरीस शिकायचं ग 16 वरीस शिकायचं,
आणि शिकून मास्तर व्हायचं
शिकून मास्तर व्हायचं,
आणि शिकून डॉक्टर व्हायचं
शिकून मास्तर व्हायचं, धोक्यात ग 16 वरीस शिकायचं, 16 वरीस शिकायचं ग 16 वरीस शिकायचं.
आणि 16वं वरीस तुम्हाला सांगतो भवर नाना, या मोबाईल आणि टीव्ही ना तर एवढा धिंगाणा लावला. या मोबाईलचे टीव्हीचे चांगले वापर सुद्धा आहे, पण ह्या मोबाईल आणि टीव्हीना एवढा धिंगाणा लावला दादा. त्यातलं असं नाही की या मोबाईलमुळे टीव्हीमुळे फक्त शहरी भागातलं पोट्ट बिघडलं, आमच्या ग्रामीण भागातले पोट्टे काही ध्यानावर राहिले नाही ताई. हा, या मोबाईलच्या वाईट वाईट व्यसनच म्हणता येईल. या मोबाईलच्या वाईट व्यसनामुळे काय होत चाललं, ते कोणतं हिंदी गाणं आहे ना दादा, त्या शहरी भागातल्या पोरांना हिंदीत म्हणलं ताई, दिल जब जब तुझको पुकारे, मैं दौड़ी आऊं नदी किनारे, मुझे बाहों में बसा ले, मुझे हाथों में बसा ले, मुझे भोले साथिया तुझे दिल दे दिया,
तुझे दिल दे दिया.
आपल्या भारुडात हिंदी गाणी चालत नाही, पण आज समाजाला हा डोस देण्याची गरज आहे. हे गाणं दुर्गाताई, हे गाणं शहरी भागातल्या पोट्यानं हिंदीत म्हणलं, पण आमच्या ग्रामीण भागातल्या पोट्यानं हेच गाणं मराठीतून कसं म्हणलं असन? तोई माय गेली निंदाला, चल ग पोरी धुणं धुयाला, तोई माय गेली निंदाला, चल ग पोरी धुणं धुयाला, हे धुणं धुयाला, पोरी धुणं धुयाला, धुणं धुयाला, पोरी धुणं धुयाला,
तोई माय गेली निंदाला, चल ग पोरी धुणं धुयाला, तोई माय गेली निंदाला, चल ग पोरी धुणं धुयाला.
आजकालचा तरुण कुठं भरकटला सांगत नाही. मी सहज एका पोराला विचारलं, एकाला विचारलं दाढी का काढली, एकाला विचारलं मिशी का काढली, एकाला विचारलं तुझी पॅन्ट का फाडली. म्हणतं कसं, काय सांगू दादा फॅशन वाढली, फॅशन वाढली,
काय सांगू दादा फॅशन वाढली, फॅशन वाढली, काय सांगू दादा फॅशन वाढली, फॅशन वाढली.
सगळी दुनिया बदलली दादा, विज्ञानानुसार बदललं पाहिजे. पण आजकाल काय झालं, जुनं ते सोनं म्हणते ना, ते काहीच राहिलं नाही. ते सांगते दादा तुला, पहिल्या होत्या लुगड्यावाल्या,
पहिल्या होत्या लुगड्यावाल्या,
पहिल्या होत्या लुगड्यावाल्या,
पहिल्या होत्या लुगड्यावाल्या,
आता निघाल्या जीन्स पॅन्टवाल्या,
आता निघाल्या जीन्स पॅन्टवाल्या,
निघाल्या कमर हलवायला हो, कलियुग लागले बदलायला, कलियुग लागले बदलायला हो, पहिली होती चटणी भाकर, आता निघाली इडली सांबर. पहिली होती चटणी भाकर, आता निघाली इडली सांबर. लागले तर जिबल्या चाटायला हो, कलियुग लागले बदलायला. आणि पहिल्या होत्या पुतळ्यावाल्या, आता निघाल्या बापकटवाल्या. लागले तर झिपऱ्या उडवायला हो. घे केसारी फणी ग मैना काळी पोत मनी, केसारी फणी ग मैना काळी पोत मनी, केसारी फणी ग मैना काळी पोत मनी, आग काळी पोत मनी घे, काळी पोत मनी घे, बांगड्या घे पोथी घे, तुझ्या कानात घे, काही थांबिला तुझ्या नाकात घे, तुझ्या नाकात घे. काय झालं दादा?
अगं मावशी येडी का खुळी तू?
झालं काय म्हणते मग?
आता यमीन टमीनी पाहिजे, आता पाहिजे वंशाला दिवा.
बरोबर आहे दादा, प्रत्येकाला पाहिजे तर वंशाचा दिवा, वंशाचा दिवा म्हणून काय होत चाललंय? जिकडे पाहावं तिकडे स्त्री गुण हत्या होत चालली आहे. आजकालची मुलगी पोटातल्या पोटात मारल्या जाते का? कारण प्रत्येकाला पाहिजे तर वंशाचा दिवा म्हणून जिकडे पाहावं तिकडे स्त्री भ्रूण हत्या होत चालली आहे. आणि स्त्री भ्रूण हत्या काही 2014, 15, 23, 24 चा विषय नाही. अरे जेव्हापासून मानवाची उत्पत्ती झाली मानवाची नको, जिकडे पाहावं तिकडे नुसती स्त्री भ्रूण हत्या होत चालली आहे. मुलगी पोटातल्या पोटात मारल्या जाते. पण स्त्री भ्रूण हत्या काही ह्या विज्ञान युगातच होत नाही, पूर्वीच्या काळी सुद्धा स्त्री भ्रूण हत्या व्हायच्या. आमचे गुरु मगर सर सांगतात कसे व्हायचे ना, 2च मिनिटात थांब सांगते आणि माझा निरोप घेते दादा. पूर्वीच्या काळी वाडी वस्ती करून कुठंतरी जंगलात लोक राहायची. त्या वाडी वस्तीचा एक सरदार राहायचा आणि त्या वाडी वस्तीवर जर एखादी महिला बाळंतीण झाली आणि तिला जर का पहिल्यांदा मुलगी झाली ना, तर त्या मुलीला देवीचं रूप मानलं जात होतं. गाजा वाजा व्हायचा, गावात जन आक्रोश व्हायचा, अरे डान्स व्हायचे, नाचायचे, गायचे. पहिली मुलगी झाली, देवी झाली म्हणून आनंद साजरा करायचे. पण त्याच वाडी वस्तीवर जर दुसऱ्यांदा एखादी महिला दुसऱ्यांदा बाळातीन झाली आणि तिला जर दुसऱ्यांदा मुलगी झाली ना, तर टोळीचा प्रमुख त्या बाळाच्या रडण्याच्या आवाजाच्या दिशेनं या झोपडीच्या दिशेनं पळत जायचा आणि विचारायचा, काय झालं? आतून आवाज यायचा, सुन्नती झाली, दुसऱ्यांदा मुलगी झाली आहे. हे टोळीच्या प्रमुखाला कळताच टोळीचा प्रमुख झोपडीत शिरायचा. त्या ओल्या बाळातीजवळ एका दिवसाची मुलगी पडलेली असायची. टोळीचा प्रमुख त्या मुलीची तंगडी धरायचा, त्या ओढून बाहेर आणायचा. आई नको नको म्हणायची. टोळीचा प्रमुख त्या मुलीला बाहेर ओढून आणायचा. अरे गावाला आक्रोश करायचा, अरे ऐकलं का, ऐकलं का, आपल्या वाडीवर सुन्नती जन्माला आली आहे, सुन्नती म्हणजे दुसऱ्यांदा मुलगी जन्माला आलेली म्हणून टोळीचा प्रमुख त्या मुलीला तपत्या उत्सवात खाली टाकायचा.
राहिलेल्या गावकऱ्यांना आदेश द्यायचा, ही पापी काती, ही सुन्नती, हिचा दुसऱ्यांदा जन्म झालाय, हिचा जर आपण बळी दिला ना तर घरात वंशाचा दिवा येईल म्हणून टोळीचा प्रमुख आदेश द्यायचा. अरे सुन्नती पापी काती जन्म आली आहेस म्हणून सगळ्यांनी तिला एक एक दगडाचा फटका मारायचा. दगडाच्या फटक्यानं चेंदा मेंदा झालेली मुलगी आई म्हणल का बाप म्हणल हो. टोळीच्या प्रमुखाचं पोट नाही भरायचं. टोळीचा प्रमुख त्या मुलीची तंगडी धरून वर करायचा, रक्त मांसाचे गोळे तुटून तुटून खाली पडायचे, पण टोळीच्या प्रमुखाचं पोट नाही भरायचं ताई. टोळीचा प्रमुख त्या मुलीला गर गर फिरवायचा आणि सपदेशा आकाशात फेकून द्यायचा आणि राहिलेल्या लोकांना आदेश करायचा, जो कोणी वरून खाली येणाऱ्या मुलीला आपल्या भाल्यावर घेईन ना त्याला बक्षीस द्यायला जायचं. आणि आदेश मिळतात, कोणीतरी इकडे पळायचं, कोणीतरी तिकडे पळायचं, कोणीतरी उडी मारून अलगात गाचकन त्या मुलीला आपल्या भाल्यावर घ्यायचं. का म्हणून मुली मारतो रे मी? वंशाचा दिवा प्रत्येकाला पाहिजे इथं वंशाचा दिवा, पण गरज कधी तुम्हाला जगण्यासाठी लागते पाणी आणि हवा. अरे मुलगी म्हणजे गुळाचा घडा, मुलगी म्हणजे साखर. घरादारावर असती शेवटी तिच्याच माईची पाकर. शुभा जरी मोठा झाला त्याला घडवलं एका बाईनं, शुभा जरी मोठा झाला त्याला घडवलं एका बाईनं. अख्ख्या स्वराज्याचं स्वप्न शुभा आधी पाहिलं होता त्या जिजाऊन, होता त्या जिजाऊन. का म्हणून मुली मारतोय? वंशाचा दिवा, वंशाचा दिवा म्हातारपणी घालतो कंबाड्यात लाव, वंशाचा दिवा म्हातारपणी घालतो कंबाड्यात लाव. पण त्या ठिकाणी माया करायला ती शेवटी पोरीची जात र, शेवटी पोरीची जात. का म्हणून मुली मारतोय रे? का म्हणून मुली मारतोय? वंशाचा दिवा. अरे विचार करा, तुमच्या मरणाला सुद्धा त्याच वेळेस अर्थ आहे ज्यावेळेस तुमच्या पाठीमागे रडणारा मुलगी असेल. एखाद्या गावातलं म्हातारा जर वारलं ना, तिथे चार लोक राहतात, चार कोपऱ्यात बसतात आणि रडतात. रडता का शेंबूड वरता हेच कळत नाही. पण त्याची एकूण ती एक लेक बाहेर गावी दिलेली असती, तिकडे फोन जातो, पाहुण्याला कळून येतं, दाजी सासरे बुवाचं असं असं झालं, तुम्ही ताईला घेऊन लवकर या. दाजी सकाळी म्हणते, आवर आपल्याला माहेराला जायचंय. म्हाताऱ्याची तब्येत जशी खालीवर आहे. तिला वाटलं माझा बाप पिकलं भांड, नक्कीच बाबाचं काहीतरी बरं वाईट झालं असेल. भान पडत नाही, कसे तरी बुचडा बांधते, कमरेला ठेवते पदर आणि गाडीवर बसते. आणि गाडीवर बसताना गावच्या वेशीवर आला तिला कळतं माझ्या घरासमोर एवढी गर्दी झाली आहे म्हणजे नक्कीच माझा बाप वारला आहे. तुम्हाला सांगतो ताई, ज्या ताईचा बाप वारतो ना तिचं माहेरातलं माहेर पण आटलं समजून चला ताई, आटलं म्हणून चला. आणि वेशीवरून तिला कळतं माझा बाप गेला आणि ती टाहो फोडती, बाबा. त्यावेळेस कळतं गावाला म्हाताऱ्याची लेक आली, आता म्हाताऱ्याची अंतविधी निघल. मुलीवर बोलण्यासारखं भरपूर आहे दादा, पण या ठिकाणी मुलीवर बोलण्यासारखं भरपूर आहे. या ठिकाणी माझ्या बसलेल्या ताई आहे, माझे आई वडील आहे, तुम्हाला सुद्धा हात जोडून विनंती आहे. इथं बसलेल्या तरुण ताईला माझी विनंती आहे, माफी मागून तुला एक शब्द बोलतो ताई, आता एकही वाईट पाऊल उचलू नको की उद्या तुला तुझ्या बापाला गावच्या वेशीवर जाऊन जाताना खाली मान घालून जावं लागल, असं एकही वाईट पाऊल उचलू नको. जर एखादी मुलगी पळून गेली ना, पळून गेल्यानंतर अमक्याची पोरगी पळून गेली, तमक्याची पोरगी पळून गेली, हे कळताच त्या बापाचा जीव कसा विसवतो हो, कसा विसवतो. आपल्या भारुडात काही म्हणता येत नाही, म्हणून सोप्या भाषेत म्हणावं लागतं दादा. अगं ठमीला तुझ्या कानातलं घे,
ठमीला तुझ्या कानात घे,
यमीला तुझ्या नाकातलं घे,
यमीला तुझ्या नाकात घे, फणी घे मैना काळी पोत मनी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे,
केसारी काळी पोत मनी घे,
काळी पोत मनी घे,
काळी पोत मनी घे,
काळी पोत मनी घे,
केसारी फणी घे मैना
काळी पोत मनी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे.
अगं शांता घे कांता घे,
शांता घे कांता घे, अगं शांता घे कांता घे, कांता घे कांता घे,
कमल घे कमल घे,
कमल घे कमल घे,
अगं दोंडी घे कोंडी घे,
कोंडी घे कोंडी घे,
केसारी फणी घे मैना
काळी पोत मनी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे,
घे घे माय आणि माय मया सोनीची तुझ्या लेकीला बांगड्या घेऊन घे, केसारी
फणी घे मैना काळी पोत मनी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे,
केसारी फणी घे मैना
काळी पोत मनी घे, मैना काळी केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे.
पोत मनी घे, या ठिकाणी काय झालं दादा?
मावशे 10 रुपये घे.
कशाला भाऊ?
त्या पोराच्या दुधाच्या बाटलीला.
घे भाऊ तिकडे काय दुधाच्या बाटलीसाठी 10 रुपये देतो. पण काय झालं दादा, आजकालच्या मॉडर्न बायांचा समज आहे, अंगावरलं दूध पाजलं म्हणजे फिगर खराब होते. अगं काळी पोत मनी घे, अगं शांता घे कांता घे, अगं मंदा घे मंदा घे, घे केसारी
काळी पोत मनी घे, शांता घे कांता घे, मंदा घे मंदा घे, फणी घे मैना काळी पोत मनी घे,
केसारी फणी घे मैना काळी पोत
मनी घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे, केसारी फणी घे मैना
काळी पोत मनी घे. कुंकू घ्या कोणी काळा मनी,
कुंकू घ्या कोणी काळा मनी,
कुंकू घ्या कोणी काळा मनी, दुर्गाताई घे पवरताई घे,
कुंकू घ्या कोणी काळा मनी, घे पवरताई घे,
भवरताई घे मंदताई घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे,
घे मंदाई घे, केसारी फणी घे मैना काळी पोत मनी घे,
केसारी फणी घे मैना
काळी पोत मनी घे,
केसारी फणी घे मैना
काळी मनी घे केसारी फनी घे मैना काळी पोत मनी घे.
केसारी फणी गे मैना काळी पोत मनी गे. या ठिकाणी या महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक मंत्री माननीय नामदार अब्दुल सत्तार साहेब या सिल्लोड सोयगावचे खऱ्या अर्थानं भाग्यविधाते साहेबांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे की.